या बीड जिल्ह्यातील माजलगाव नगरीमध्ये जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं आपले लाडके नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय दादा, या भागाचे लोकप्रिय माजी मंत्री आमदार आदरणीय प्रकाशदादा सोळंके, विधिमंडळातील आमचे सहकारी आमदार आदरणीय विक्रमजी काळे, माझे सहकारी कल्याणजी आखाडे यांचं या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून, परळी वैद्यनाथचा आमदार म्हणून मी आपल्या सर्वांच्या वतीनं या जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं दादा, या बीड जिल्ह्यावर आपले असंख्य उपकार आहेत. या बीड जिल्ह्यानेही आपल्यावर भरपूर प्रेम केलं, पण ही जन सन्मान यात्रा बीड जिल्ह्यावर केलेल्या अनंत उपकाराच्या वर नाही, तर महाराष्ट्रामध्ये एक योजना तुम्ही अशी आणली ज्या योजनेचं नाव माझी लाडकी बहीण. इथं आलेल्या आमच्या सर्व मायमावल्या, ज्यांच्या खात्यावर 15 दोन्ही 3000 बरोबर जमा झालेत का नाही? हात वर करा बरं. अशा करोडो मायमावल्यांचे या महाराष्ट्रातून तुम्ही आशीर्वाद घेत हा महान सन्मान, महासन्मान यात्रा तुम्ही आज माजलगावला आणली. हे आशीर्वाद कायम तुमच्या पाठीमागे राहणार आहेत, कारण हे आमच्या मायमाऊलीचे आशीर्वाद आहेत. ज्यावेळेस बजेटमध्ये दादांनी हे घोषणा केली. ही घोषणा केल्या केल्या विरोधकांचे तर धाबे दणाणले. ते म्हणले, असं कसं शक्य आहे? महिलेच्या खात्यावर 1500 रुपये महिन्याला कसं दान देणं शक्य आहे? पुन्हा म्हणले, ही फसवी योजना आहे, ही पूर्ण होऊ शकत नाही. पुन्हा म्हणले, महाराष्ट्रात दिवाळखोरी काढणार का? अशा सगळ्या गोष्टी झाल्या तरीही दादांनी तुमच्या खात्यावर 2 महिन्याचे एकदाच 3000 रुपये दिले. आता 3000 रुपये पोहोचल्यावर हेच विरोधक आता म्हणतात, अरे ही अशी कशी योजना, ही योजना जरा बघावं लागेल, आम्हाला या योजनेच्या विरोधात कोर्टात जावं लागेल. अरे जर आमच्या माय माऊल्यांना आम्ही महिन्याला सरकार म्हणून 1500 रुपये देत असू तर कोर्टामधून ही योजना थांबवायचं पाप या ठिकाणी विरोधी पक्षाचे काँग्रेस, तुतारी, मशाल एकत्र येऊन करायला लागले. हे पाप त्यांनी जे करायला लागले, याच महाराष्ट्राच्या मातीत, याच मायमावलाच्या अवकृपेनं मातीत गाडल्याशिवाय राहणार नाही, हेही मी स्पष्टपणाने असतो. लाडकी झाली, भावांचं काय? भावांना दिलं. ज्या वेळेस भावांना मिळायला लागलं त्यावेळेस म्हणजे आता भाऊ लाडके झाले, शेतकऱ्यांचं काय? शेतकरी कधी लाडके होणार? आता बहिणीवर योजना केली त्याच्यावर आरोप करता येईना, भावाला दिलं त्याच्यावर आरोप करता येईना. आता राहिलं शेतकऱ्याचं. आता शेतकऱ्याचं नशीबच असं आहे की जगाच्या पाठीवर एकमेव ही शेतकऱ्याची जात आहे जी उघड्या आभाळाखाली आपला व्यवसाय करते. पहिलं संकट जर कुणावर पहिल्यांदा जगाच्या पाठीवर येत असेल तर ते संकट आमच्या शेतकऱ्याच्या नशिबी येतं. म्हणून शेतकऱ्यांच्या बाबतीत अनेक टीका या ठिकाणी झाल्या. खरं तर मी परळीच्या राज्य कृषी प्रदर्शनाच्या दिवशी जाहीरपणाने बोललो, आजही या कार्यक्रमात जाहीरपणाने आपल्या सर्वांच्या समोर बोलतो की आजपर्यंत शेतकऱ्यांना सन 2023 चा दुष्काळ 1,07,000 शेतकरी यांना 103 कोटी रुपयाचं वाटप करण्यात आलं.
मार्च 2023 अवकाळी पाऊस नुकसान, 6,000 शेतकऱ्यांना 4 कोटी रुपये वाटप करण्यात आलं. एप्रिल 2023 चा अवकाळी पाऊस नुकसान झालं 12,500 शेतकऱ्यांचं, 9 कोटी 35 लाख रुपये मिळाले. 2022 ला अतिवृष्टीचं नुकसान, 3,10,000 शेतकऱ्यांना 345 कोटी रुपयाचं अनुदान वाटप केलं. 2022-23 सततचा पाऊस ज्याच्यामुळे नुकसान झालं, 32,000 शेतकऱ्यांना 157 कोटी रुपयाचं वाटप आपण या ठिकाणी अनुदानाचं केलं. ऑगस्ट 2024 ला आपल्याही भागात मी येऊन पाहणी केली. शेतात सोयाबीन आणि कापसाच्या कमरा एवढ्या पाण्यात मी स्वतःही फिरलो आणि त्यात 77,000 शेतकऱ्यांना आतापर्यंत 30 कोटी रुपयाचं वाटप केलं. आता शेतकरी लाडका कसा मी सांगतो, हा शेतकरी लाडका कसा झाला मला सांगा. पीएम किसान सन्मान योजनाचे 6,000 रुपये कुणा कुणाला मिळतात हात वर करा. पीएम किसान सन्मान योजनेचे आणि नमो किसान सन्मान योजनेचे 6,000, 12,000 रुपये वर्षाला, अनुदानाचे वेगळे, 1 रुपया पीक विमा योजना आणली त्याचे वेगळे. एवढंच नाही, आता दादांनी बजेटमध्ये शेतकऱ्यांसाठी एवढी निभार योजना आणली की अशी योजना यापूर्वी कुणीही आणली नाही. ती योजना 7.5 HPच्या मोटरचं पर्यंत 1 रुपयाचंही बिल तुम्हाला येणार नाही. आता कुणा कुणाच्या 3.5, 5 आणि 7.5च्या मोटरी हात वर करा बरं. बिल येत होता ना तुम्हाला? बिल येत होता का नाही? किती येत होतं? कमीत कमी 10,000. हे 10,000 आपल्या मायबाप शेतकऱ्याच्या खिशातले वाचवायचं बटन दाबून पैशाचं वाटप सुद्धा या ठिकाणी चालू झालेलं आहे. मी आपल्याला जबाबदारीपूर्वक सांगतो, जवळजवळ 52 लाख शेतकऱ्यांना या आठवड्यात सर्वच्या सर्व पैसे आपल्या खात्यावर या ठिकाणी मिळतील. मिळायला पैसे अकाउंटला पडल्या माझ्याकडे रिपोर्ट आहे, तुम्हाला सुद्धा तुमच्या अकाउंटला पैसे पडल्याचे लगेच कळतील. ही साधी रक्कम नाही आहे. या सर्व गोष्टी काय करतात, तर शेतकरी सुद्धा आमचा लाडका आहे. याच ठिकाणी याच सरकार आणि दादांच्या कर्तृत्वातून हे सिद्ध होतं. म्हणून आज 12.5 कोटी जनता ही या सरकारची, दादांची लाडकी आहे. म्हणून येणाऱ्या काळात या मायबाप जनतेने सुद्धा दादांच्या पाठीमागे आपल्या आशीर्वाद उभा केला पाहिजे. इथला आमदार सुद्धा दादा जे ठरवते तोच आपण निवडून दिला पाहिजे, नाहीतर सगळं द्यायचं दादानी आणि न देणाऱ्याला घेण्यानं देण्याची मदत जायची. म्हणून माझी आपली हात जोडून विनंती आहे की एवढ्या सगळ्या योजना आपल्याला दिल्या आणि जर या पुढे कायम ठेवायच्या असतील तर सत्तेमध्ये दादा, आपल्या सगळ्यांचा लाड करणारे दादा सत्तेमध्ये असणं आवश्यक आहे. आणि सत्तेमध्ये असणं आवश्यक आहे तर इथला आमदार सुद्धा दादांच्या पाठीमागे खंबीरपणानं असणं आवश्यक आहे. तुम्ही आमदार देणार का नाही? खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.